आपल्या वंशाला दिवा पाहिजे, इस्टेटीला वारस पाहिजे, म्हणून मुलींची गर्भामध्ये हत्या केली जाते. अर्भक पाडली जातात, मारलं जातं. मग तेच एक अर्भक बोलतय, खुडू नको ग कळी आई, खुडू नको ग कळी आई, जगू दे ग मला, दिवा हवा वंशाला, पडती नको का ग तुला. सांभाळीन मी पोरापरी, सांभाळीन मी पोरापरी, त्रास देणार नाही ग तुला. खुडू नको ग कळी आई, जगू दे ग मला. पाहते मी स्वप्न नव्हे, पाहते मी स्वप्न नव्हे, नको मावळ तिला नेऊ, अन कार्टी म्हणून नशिबाला असा दोष नको ग देऊ. माय माय मला किनी मला किनी पायात पैंजण घालून तुझ्या अंगणामध्ये छुमछुम नाचायचंय ग. तुझ्या बोटाला बोट धरून मला पण शाळेत जायचंय बघ. सांगशील ना ग, सांगशील ना ग बाबांना, खुडू नको ग कळी आई, जगू दे ग मला, जगू दे ग मला.